महाराष्ट्रात खऱ्या अर्थाने मान्सून आज दाखल झाला. अपेक्षेपेक्षा खूप लवकर मान्सून महाराष्ट्रात आल्याने नागरिक, शेतकरी त्यासह प्रशासनाची देखील तारांबळ उडालेली पाहायला मिळाली. पुढचे काही दिवस असाच पाऊस कोसळत राहणार असल्याचंही हवामान विभागाकडून सांगण्यात आलेलं आहे. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी याच पावसाची भयानक दृश्यही समोर आली आहेत. पावसाचं पहिलं दृश्य आहे उरणमधलं कळंबुसरे गावचं. या गावात मुसळधार पावसाचा तडाखा बसलाय. वादळी वाऱ्यासह कोसळलेल्या मुसळधार पावसामुळे कळंबुसरे गावातील पंचवीस ते तीस घरांचं मोठं नुकसान झालंय. अनेक घरांचे पत्रे आणि कौलं उडाली आहेत, तसेच वाहनांचंही नुकसान झाले आहे. दुसरी दृश्य आहेत सोलापूर जिल्ह्यातील तडवळे गावची. सोलापूर जिल्ह्यात दोन दिवसांपासून पाऊस सुरू आहे. याच तडवळे गावाला या जोरदार पावसाचा फटका बसलाय. या गावातील रस्त्यांना नदीचं रूप आलंय. मान्सूनच्या या जोरदार पावसामुळे वैराग परिसरातील जवळपास चोपन्न गावातील जनजीवनही विस्कळीत झालंय. तर या गावातील अनेक घरात पाणी शिरलं असून शेतातील काढलेलं धान्य पावसात भिजून गेलंय. तिसरी दृश्य आहेत रायगड जिल्ह्यातील पेण येथील मूर्तिकारांची. पेणमधून दरवर्षी गणपतीच्या मूर्ती देशभरात पाठवल्या जातात. त्याचं काम सध्या जोरदार सुरू असतानाच मुसळधार पावसामुळे घरामध्ये आणि मूर्ती बनवण्याच्या कारखान्यांमध्ये पाणी शिरलं. पेण तालुक्यात रविवारी झालेल्या पावसाने दुसऱ्या दिवशी आपलं रुद्ररूप धारण केल्याने सर्वत्र पाणीच पाणी झालेलं पाहायला मिळालं. शहरातील रस्ते पाण्याखाली गेले असून ग्रामीण भागात पाणी भरल्याने संपर्क तुटण्याची आणि पूर परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता वर्तवली जाते. चौथी दृश्य आहेत रत्नागिरी येथील मंडणगडची. गेल्या चोवीस तासात मंडणगडमध्ये दोनशे अकरा मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. मंडणगड तालुक्यात वेसवी वाल्मिकीनगर येथील घराच्या बाजूची संरक्षक भिंत कोसळल्यामुळे काही घरांना धोका निर्माण झालाय. तसेच अनेक घरांना तडे गेलेत. रस्त्याचं रूपांतर नदीमध्ये झाल्याचं देखील या ठिकाणी पाहायला मिळालं. मुंबईतही काल रात्रीपासून जोरदार पाऊस कोसळत आहे. मुंबईची नेहमीप्रमाणे तुंबई झाल्याचं चित्र पाहायला मिळालं. रस्त्यावर पाणी साचलं असून रेल्वे रस्ते वाहतुकीवर त्याचा परिणाम दिसून येत आहे. मुंबईतील गजबजलेला परिसर असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथे जोरदार वाऱ्यामुळे गाडीवर भलं मोठं झाड कोसळलं. सुदैवाने त्यावेळी तिथे लोक उपस्थित नव्हते, अन्यथा मोठा अनर्थ घडला असता. ही सहावी दृश्य आहेत बेलापूर नवी मुंबईची. इथे मुसळधार पावसामुळे पाणी थेट लोकांच्या घरात घुसलं. रस्त्याच्या कडेला असलेल्या घरांमध्ये हे पाणी शिरलं. नागरिकांच्या घरातील वस्तूंचं यामुळे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाल्याचं देखील पाहायला मिळालंय. नवी मुंबईत देखील मुसळधार पाऊस कोसळल्याने अनेक भागात पाणी साचलेलं पाहायला मिळालं. ही सातवी दृश्य आहेत पंढरपुरातली, ज्यात तीन साधू हे नदीपात्रात असलेल्या महादेव मंदिरात अडकले होते. गुरसाळे या ठिकाणी तीन साधू भीमा नदीच्या पात्रात असणाऱ्या महादेव मंदिरात पूजा करण्यासाठी गेले होते. त्या मंदिराला पाण्याने वेढा दिल्याने हे साधू पुरात अडकून पडले होते. सोलापूर जिल्हा आपत्ती व्यवस्थापनाची टीम या साधूंना वाचवण्यात यशस्वी देखील झाली आहे.
आठवी दृश्य आहेत खारघरची. खारघर येथील डोंगर रांगात फिरायला गेलेल्या पाच तरुणांचा सुखरूप रेस्क्यू करण्यात आलाय. खारघर गोल्फ कोर्सच्या मागील डोंगरावर हे तरुण गेले होते. मात्र अचानक झालेल्या मुसळधार पावसामुळे धबधब्याचा प्रवाह वाढल्याने हे तरुण डोंगरात अडकून पडले. घटनेची माहिती मिळताच खारघर अग्निशमन दलाची टीम घटनास्थळी पोहोचली. दोरीच्या सहाय्याने सर्व पाच तरुणांना सुखरूप बाहेर काढण्यात या जवानांना यश आलंय. मात्र हे धोकादायक चित्रही या मुसळधार पावसामुळे समोर आलं. त्यासोबतच मुंबईत कोसळलेल्या मुसळधार पावसामुळे मुंबईतील मेट्रो सेवा खंडित झाली. नुकत्याच सुरू झालेल्या ॲक्वा लाईनचं वरळी मेट्रो स्टेशन पाण्यात होतं. भुयारी मेट्रो असलेल्या या लाईनमध्ये पाणी साचल्याने मेट्रोच्या कामावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. तसेच मुंबईत के ई एम रुग्णालयात पाणी शिरल्याचं पाहायला मिळालं. तसेच मस्जिद बंदर, दादर, प्रभादेवी या ठिकाणी पाणीच पाणी होतं. रुळावर पाणी साचल्याने मुंबईच्या लोकल सेवेवरही परिणाम झाला. परिणामी लोकल सेवा ठप्प झाली होती. तसेच वाहतूक व्यवस्थेवर परिणाम झाल्याने वाहतूक व्यवस्थेवर परिणाम झाल्यामुळे रस्त्यावरही मोठ्या प्रमाणावर ट्रॅफिक पाहायला मिळाले. दोन दिवस मुंबई आणि आसपासच्या परिसरात कोसळलेला पाऊस यामुळे भयानक चित्र समोर आलेलं आहे. एकूणच पाऊस, लवकर आलेला मान्सून याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.